अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आपण आता सगळेजण सज्ज झालो आहोत शारदीय नवरात्र उत्सव साजरा करण्यासाठी, आई भगवतीची सेवा करण्यासाठी, तिचा कुळाचार करण्यासाठी. आता आपल्याला आपल्या आई भगवतीचं स्वागत कसं करायचं आहे, उद्या आपल्या घरामध्ये बघा आपल्याला काय काय करायचं आहे त्याबद्दलच माहिती जी आहे मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सेवा सांगणार आहे आणि या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सेवासुद्धा सांगणार आहे. बघा, ज्यांना घटस्थापना करायची असेल किंवा नसेल, बघा तुम्ही अखंड दिवा लावणार असाल किंवा नसाल, दुर्गा सप्तशतीचं पाठ करणार असाल किंवा नसाल, पण बाकीची कुठली सेवा करणार असाल किंवा नसाल तरीही बघा उद्या तुम्हाला ही कामं जी आहेत ना ती करायची आहेत. आपल्याला आपल्या कुळदेवीचे आपण स्वागत करणार आहोत. सुरुवात बघा, सगळ्यांचे घर चकाचक झालं असेल. बघा, आपले देवारे वगैरे आपण स्वच्छ करून ठेवले असतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपल्या कुळदेवीचं स्वागत कसं करावं याबद्दलची माहिती सांगणार आहे. तुमचं घर स्वतःचं असो किंवा भाड्याचं असो, विधवा असतील, सवासणी असतील, गरोदर महिला असतील, सुतक असतील, विटाळ असेल, मासिक धर्म असेल, तर बघा ह्या ज्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला करता येणार नाही. चौथा दिवस आहे तरीसुद्धा सेवा तुम्हाला करता येणार नाहीत. बघा, सुतकामध्ये तुम्हाला सेवा करता येणार नाहीत, कारण ह्या सर्व गोष्टी आहेत ना तर त्या पाळाव्याच लागतात. त्यामुळे शास्त्रामध्ये हे सर्व सांगितलेलं आहे, त्यामुळे ते आपण पाळलेच पाहिजे. तर बघा, आता तुमचं स्वतःचं घर असो किंवा भाड्याचं घर असो, आपल्या बघा सगळ्यांनी आपला जो मुख्य दरवाजा आहे तो स्वच्छ करून घेतला पाहिजे. अगदी नसेल केला तर तो तुम्ही सकाळी लवकर उठून तुमचा घराचा मुख्य दरवाजा स्वच्छ करा. त्याच्यावरती तुम्हाला आंब्याची ढाळे किंवा आंब्याच्या पानांचं तोरण बांधायचं आहे आणि किंवा मग बघा तुम्हाला तोरण लावता आलं तर अतिउत्तम, किंवा मग अशोकाच्या झाडांचं तोरण लावता आलं तरीसुद्धा चालेल. पण बघा, खरं तर कवड्यांचं तोरण लावलेलं खूप चांगलं असतं. त्याच्याचबरोबर आपण रुद्राक्षांचं तोरणसुद्धा चांगलं असतं, ते सुद्धा तुम्ही लावू शकता. पण बघा, अशोकाच्या झाडाच्या तोरणाला आणि आंब्याच्या ढाळ्यांना खूप महत्त्व आहे. अगदी तुम्हाला तोरण लावता आलं नाही तरी चालेल, पण दोन ठिकाणी दोन आंब्याचे डहाळे जरी तुम्ही आवर्जून लावले उद्या घटस्थापना करण्याच्या अगोदर सकाळी लवकर उठून सुशोभित होऊन छान, उद्या बघा पिवळा कलर आहे, बरेच लोक ह्या गोष्टी पाळतात, काही पाळत नाहीत. त्या कलरची साडी घातलीच पाहिजे असं काही नाही बघा, तर हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे. तरीसुद्धा उद्या स्वच्छ उठून आवरून आपलं स्वतःची तयारी करून आपल्याला मुख्य दरवाजाला बघा हळदीचं लेपनसुद्धा करायचं आहे. हळदीचं लेपन बघा तुम्ही दररोज केलं तरीसुद्धा चालतं. बघा, मी तर बघा या नवरात्रीच्या काळामध्ये दररोज माझ्या मुख्य दरवाजावरती हळदीचं लेपन जे आहे ना तर ते करणार आहे. कारण बघा, आपण देवीच्या 9 रूपांची पूजा करत असतो, त्याच्यामध्ये पंचमी येते, षष्ठी, सप्तमी, अष्टमी, नवमी हे दिवस इतके महत्त्वाचे असतात. बघा, ज्या लोकांनी या सगळ्या सेवा केलेल्या आहेत त्यांना बघा याचा भरभरून अनुभवसुद्धा आलेला आहे. म्हणून मी तुम्हाला सांगते की पहिल्याच दिवशी दारावरती तुम्हाला स्वस्तिक काढायचं. अगदी स्वतःचं घर असलं तरीसुद्धा किंवा भाड्याचं असेल तरीसुद्धा स्वस्तिक हे तुम्हाला काढायचंच आहे. तुम्ही हे स्वस्तिक कुंकवाने काढा आणि स्वस्तिक काढल्यानंतर त्याच्या ज्या रिद्धी सिद्धीच्या दोन उभ्या रेषा असतात त्यासुद्धा तुम्हाला काढायला विसरायचं नाही आहे. त्यानंतर बघा उंबरठ्याचं हळदीचं लेपन केल्यानंतर त्या उंबरठ्याची पूजा करायला विसरू नका. मस्तपैकी रांगोळी काढा. आपला आजूबाजूचा जो परिसर आहे तो तुम्ही स्वच्छ करून ठेवा. घराच्या बाहेर बघा चपला वगैरे अस्ताव्यस्त होणार नाही त्याची तुम्ही काळजी घ्या. तुम्ही थोडेसे जरी असतील अस्ताव्यस्त तर मग थोड्याशा बाजूला काढून एका बाजूला ठेवा. ते घरामध्ये बघा नकारात्मक वातावरण असणार नाही याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. बघा उद्या सकाळी उठल्यानंतर तुम्हाला देवीचे मंत्र स्तोत्र जे तुम्हाला माहिती आहेत बघा ते तुम्ही टीव्हीवरती किंवा मोबाईलवरती लावून घरातील वातावरण मंगलमय कसं राहील याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. ते झाल्यानंतर बघा आपल्या घरातील जे किचन ओट आहे तो जो आपल्या बघा सगळ्या महिलांचा किचन म्हटलं की आपला एकदम जिव्हाळ्याचा विषय असतो आणि ज्या ठिकाणी आपण स्वयंपाक बनवतो, ज्या ठिकाणी माता अन्नपूर्णेचा वास असतो, ज्या ठिकाणी अग्निदेवतेचा वास असतो तो सुद्धा सगळ्यांनी स्वच्छ केला असेल. पण बघा तरीसुद्धा उद्या आपल्याला त्याची पूजासुद्धा करायची आहे. त्याची पूजा म्हणजेच काय करायचं आहे तर बघा आपला जो गॅस आहे त्याला हळद कुंकू अक्षता अर्पण करून धूप दीपाने ओवाळायचं आहे आणि प्रार्थना करायची आहे. एवढं झाल्यावरती बघा मुख्य दरवाजाला सुद्धा तुम्हाला हळद कुंकू अक्षता लावायचे आहे, धूप दीपाने ओवाळून घ्यायचं आहे आणि उंबरठा ओलांडताना किंवा उंबऱ्याला लात लागणार नाही याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. त्याचबरोबर तुळशीची तुम्हाला नित्यनियमाने बघा पूजा करायची आहे. हे सगळं झाल्यावर येते ती बघा आपली देवपूजा. देवपूजा करत असताना बघा तुमची देवपूजा तुम्ही घटस्थापनेच्या आधीच तुम्हाला देवपूजा करायची आहे. आपल्याला कुळदेवीचाच बघा टाक घटी बसवायचा आहे. बऱ्याच महिलांचा सुद्धा असा प्रश्न असतो की आमच्याकडे सगळे देव घटी बसवतात आणि मी काहीच करू शकत नाही. बघा समजू शकतो की एखादी गोष्ट बघा मोठ्यांनी सांगितली तर ते असं म्हणतीलच तुम्हाला की बघा आपल्याकडे ही पद्धत आहे तर आपण हीच पद्धत करू शकतो, पण खरं तर ती चुकीची पद्धत आहे. आमच्याही घरात ती पद्धतच आहे बघा. त्यामुळे ना आमच्या घरात पण 9 दिवस जे आहे ना तर देवीची जी पूजा आहे ती करत नाहीत, पण शक्यतो हे चुकीचं आहे. त्यामुळे तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही ह्या ज्या गोष्टी आहेत ना त्या तुम्ही करू शकता. आपण सांगितलं की त्यात आपल्या जुन्या लोकांना ते चुकीचं वाटू शकतं, त्यामुळे वाद घालण्यात काही अर्थ नाही आहे. त्यामुळे आता या नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये बाकीच्या देवाची पूजा करायची नाही आहे. बघा महाराजांची मूर्तीसुद्धा हलवू शकतो. बघा महाराज जर घटी बसणार नाहीत, त्यामुळे भगवान शंकरांच्या मूर्तीवर शिवपिंडीवर तुम्ही अभिषेक करू शकता. गणपती बाप्पांची मूर्ती असेल, बाळकृष्णाची मूर्ती असेल, यांची तुम्हाला दररोज त्या नित्यनियमाने पूजा करायची आहे. मग भले ते इथे बघा दुर्गा सप्तशतीचे 14 पाठ केले आणि तिकडे जर तुमच्याकडून कुठलीच पूजा झाली नाही तर बघा 9 दिवस तुमचे देव तुम्ही बघा पारशे ठेवणार आहात का? त्यांना तुम्ही आंघोळ नाही का घालणार? अर्थातच बघा तुम्हाला दोष लागणार. म्हणून जेवढे आहे तेवढे तुमच्या घरात देव बघा, त्यामुळे तुम्हाला तुमच्या देवाची पूजा जी आहे ना तर ती करून घ्यायची आहे. फक्त आपली देवी जी असते ना ती घटी बसलेली असते, कुळदेवी घटी बसलेली असते, त्यामुळे बाकीच्या देवांची जी देवपूजा आहे ना ती आपण दररोज करू शकतो. दररोज तुम्हाला धुवून दररोज त्यांची पूजा अर्चा आपल्याला व्यवस्थित करायची आहे. त्यानंतर बघा आता घटस्थापना कधी करावी तर बघा जसं तुम्हाला जमेल त्या पद्धतीने तुम्ही त्या त्या शुभ मुहूर्तावरती घटस्थापना करू शकता. बघा याबद्दलचा घटस्थापना कधी करावी आणि घटस्थापनेचा शुभ मुहूर्त काय आहे याबद्दलची सविस्तर माहिती असलेला व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. त्यामुळे तुम्ही तो अजूनपर्यंत पाहिला नसेल तर नक्की जाऊन पाहू शकता. त्याची जी लिंक आहे मी तुम्हाला ती डिस्क्रिप्शन का बॉक्समध्ये देते. ते बघा, घटस्थापनेच्या वेळेस आता राहू काळसुद्धा आहे आणि या राहू काळामध्ये घटस्थापना करू नये. तर बघा, आता मुख्य म्हणजे काय की राहू काळ कधी असतो. तर बघा, एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. तर बघा, उद्या गुरुवार आहे आणि गुरुवारी राहू काळ हा बघा दुपारी असतो. त्यामुळे तुम्ही ना अगदी दुपारच्या आतमध्ये घटस्थापना जी आहे तर ती करू शकता. 3 ते 3:30च्या दरम्यान आहे, त्यामुळे 3 ते 3:30च्या दरम्यान तुम्ही घटस्थापना करू नका. त्याच्या अगोदर तुम्ही घटस्थापना करून घेऊ शकता. त्याचबरोबर उद्या गुरुवार आहे, पुन्हा एकदा मी तुम्हाला सांगते. बघा, ज्यांचे ज्यांचे उपवास आहे, त्यांचे ज्यांचे 9 दिवसांचे उपवास असतील, ज्यांचे 11 गुरुवार 11 शुक्रवार जे असतात ना, ते ह्या उपवासामध्ये नवरात्रीच्या मोजता येणार नाहीत. बघा, कारण याच्यामध्ये 2 शुक्रवार आणि 2 गुरुवार आलेले आहेत. बघा, ज्यांचे उठता बसता उपवास आहे, ज्यांचा बघा म्हणजे काय की बघा पहिल्या दिवशी उपवास असतो आणि त्यांचा उपवास उद्याचा गुरुवार धरतात आणि मधला नाही जो पुढचा एक गुरुवार असतो तो धरू शकतात. किंवा मग बघा, ज्यांचे उठता बसता गुरुवार असतात त्यांचा अर्थात मग ते कधी अष्टमीला असतो कधी नवमीला असतो. याबद्दलचा सुद्धा आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आहे, तुम्ही जर पाहिला नसेल तर तो नक्कीच पाहू शकता. बघा, शुक्रवारचा उपवास तुम्ही धरू शकता. या पद्धतीने बघा घटस्थापना झाल्यावरती मी तुम्हाला एक सेवासुद्धा सांगणार आहे. ती सेवा खूप प्रभावी आहे आणि खरं तर ती बघा आपल्या दररोजच्या नित्यनियमामध्ये ती सेवा तुम्हाला रोज करायचीच असते. बघा, शक्यतो बघा या घटस्थापनेमध्ये तरी आवर्जून करा, कारण या नवरात्रीच्या कालावधीमध्ये देवी तत्व खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत झालेलं असतं. म्हणून आपल्याला आई भगवतीची, आई अंबाबाईची जास्तीत जास्त सेवा करायची असते. थोडक्यात मी तुम्हाला सांगते काय करायचं ते. एक वाटी घ्यायचं आहे आणि त्या अर्थात त्या वाटी बघा जमिनीमध्ये म्हणजेच देवासमोरच ठेवायची आहे. तुम्हाला घटाच्या समोर किंवा घटस्थापना जर करता येणार नाही तर मग त्यांनी मग काय करू शकता की देवाच्या समोर बसून ही सेवा जी आहे तर ती सेवा करू शकता. विधवा, गरोदर महिला, मुलगा, मुलगी, स्त्री, पुरुष सगळे जे आहेत ना ही सेवा करू शकतात. बघा, ही सेवा करताना फक्त मासिक धर्म आला तर तुम्ही करू नका. बघा, तुम्ही ते 4 दिवस थांबून नंतर मग केस वगैरे धुवून दुसऱ्या दिवशी 5व्या दिवशी तुम्ही सेवा करायला हा काहीच हरकत नाही तुम्हाला. हे बघा, तुम्हाला कोणीही सांगणार नाही. बघा, ही 4 दिवस सोडून मग पुढच्या 5व्या दिवशी तुम्ही हे करू शकता. पण त्यातल्या त्यात विटाळ सुतक असल्यावर सुद्धा तुम्हाला ही सेवा करता येणार नाही. तुमचं विटाळ सुतक संपल्यानंतर तुम्ही ही सेवा करू शकता. बघा, सेवा काय करायची आहे मी तुम्हाला सांगते. 2 लवंगा घ्यायच्या आहेत हे आणि बघा नवरात्रीमध्ये लवंगा आपल्याला खूप कामी येणार आहेत, त्यामुळे तुमच्याकडे जर लवंगा नसतील तर तुम्ही लवंगा ज्या आहेत ना त्या उद्याच्या दिवशी भरपूर प्रमाणामध्ये आणून ठेवा. कारण बघा, दररोज नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये तुम्हाला ही जी सेवा आहे 9 दिवस करायची आहे. दररोज नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये 2 लवंगा आणि 1 भीमसेनी कापूर. अगदी भीमसेनी कापूर असलाच पाहिजे असं काही नाही, तुमच्याकडे साधा का जरी कापूर असला तरीसुद्धा चालेल, पण भीमसेनी कापराचे खूप फायदे आहेत, त्यामुळे तो जर तुम्हाला जर शक्य झालं तर तो तुम्ही आणू शकता. पण तो काही जास्त महाग पण नाही, तो आपल्याला अगदी परवडेल असाच आहे.
तरी पण बघा बऱ्याच लोकांना कसं ते महाग आहे त्यामुळे घेत नाही आहेत. त्यामुळे बघा साधा कापूर असला तरीसुद्धा चालेल. त्या कापरावरती 2 लवंगा ठेवायच्या आणि तो त्या देवासमोर जाळायच्या. बघा ही सेवा जी आहे ती सकाळी, दुपारी, संध्याकाळी, रात्री कधीही केली तरीसुद्धा चालेल. शक्यतो बघा संध्याकाळी ही सेवा करावी. बघा ज्या महिला वर्किंग वुमन आहेत त्यांना आणि ज्यांना काहीही करणं शक्य होत नाही त्यांनी फक्त नवार्णव मंत्र ओम ऐं क्लीं ह्रीं चामुंडाय विच्चे या मंत्राचा जपसुद्धा करावा आणि त्याच्याबरोबर ही जी सेवा सांगते ना ती सेवा करू शकता. कारण या सेवेला अगदी 2 ते 3 मिनिटेच लागतात. संपूर्ण कापूर जळेपर्यंत तुम्हाला ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नम, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नम या मंत्राचा बघा तुम्हाला जप करायचा आहे. या नवार्ण मंत्राचा जप करायचा आहे आणि संपूर्ण कापूर जळेपर्यंत तुम्हाला 2 लवंगा, बघा लवंगा घेताना तुटलेल्या फुटलेल्या घेऊ नका, फूल असलेल्याच लवंगा तुम्हाला या उपायासाठी वापरायच्या आहेत. बिनफुलाच्या लवंगा या उपायासाठी तुम्हाला वापरता येणार नाहीत. त्यामुळे तुम्ही लवंगा घेताना आहे ना त्या निवडूनच घ्या आणि ते कापूरवर जाळायचे आहेत. बघा आता त्या कापूरवरच जाळायला पाहिजे, थोड्याशा इकडे तिकडे झाल्या तरीसुद्धा चालतील, काही हरकत नाही. फक्त त्या संपूर्ण जळेपर्यंत तुम्हाला नवार्णव मंत्राचं पठण करायचं आहे. तुमची कुळदेवी कुठलीही असली तरीसुद्धा तुम्हाला नवार्णव मंत्राचं पठण जे आहे ते करायचं आहे. ही सेवा जी आहे ना ती तुम्हाला दररोज करायचं आहे. बघा आज सकाळी केली तर उद्या दुपारी असं नाही, तर मी जर सकाळी करणार असेल तर सकाळीच करा, कारण वेळेला सुद्धा खूप महत्त्व आहे. बघा घटस्थापना करा अथवा करू नका. बघा कारण महिलांना भरपूर प्रश्न पडलेले असतात आणि व्हिडिओमध्ये हे सर्व सांगून सुद्धा महिलांचे कमेंट्सद्वारे प्रश्न येत असतात. त्यामुळे या ठिकाणी मी तुम्हाला सगळं सांगते की सकाळी सेवा केली तर 9 दिवस तुम्हाला सकाळीच करायची आहे, रात्री केली तर 9 दिवस रात्री करायची आहे. शक्यतो तुम्हाला या सेवेचा टाईम जो आहे ना तो एकच ठेवायचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला ही जी सेवा आहे ना तर ती करायची. परत एकदा सांगते, 2 लवंगा घ्यायच्या आहेत आणि कापरावरती त्या लवंगा ठेवून त्या जळायच्या आहेत आणि ते संपूर्ण जळेपर्यंत तुम्हाला नवार्णव मंत्र म्हणायचं. नवार्णव मंत्र तुम्हाला जर माहिती नसेल तर तुम्ही गुगलवरती सर्च केला तरी मिळेल किंवा मग मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देईल. तर बघा मागच्या वर्षी ज्या महिलांनी ही सेवा केलेली आहे तर बघा त्यांनी लवंगा थोड्याफार उरतात, तर मग काय करायचं, तर मग बघा तुम्ही एखाद्या छोट्याशा डबीमध्ये त्या ज्या लवंगा आहेत ना त्या 9 दिवस तशाच ठेवायच्या. मग जेव्हा आपण घटांचं विसर्जन करत असतो तेव्हा त्या लवंगा आपण निर्माल्यात टाकून द्यायच्या आणि लगेचच बघा तुम्ही टाकून देऊ नका, संपूर्ण 9 दिवस होईपर्यंत. तुम्हाला माहीत आहे की बघा बऱ्याचशा घरांमध्ये अशी पद्धत असते, पण ती खूप चांगली पद्धत की वाईट पद्धत हे नाही सांगू शकत. नवरात्रीच्या कालावधीमध्ये घरातली कुठलीही देवांची चांगली असलेली प्रिय वस्तू आपल्या घराच्या बाहेर टाकायची नसते आणि घटाला रोज माळा अर्पण करत असतो, वेणी अर्पण करत असतो, गजरा अर्पण करत असतो, ते सुद्धा तुम्हाला अजिबात विसर्जित करायचं नाही, ते सुद्धा तुम्हाला घटाला तसंच ठेवू द्यायचं आहे. आणि शेवटच्या दिवशी ज्यावेळेस आपण घटस्थापनेचं विसर्जन करतो त्याच वेळेस हे तुम्हाला निर्माल्यामध्ये वगैरे टाकून द्यायचं आहे. 9 दिवसांचे जे काय आहेत वेणी वगैरे फुलांचं वगैरे ते सगळं तुम्हाला तसंच ठेवायचं आहे आणि नंतर तुम्हाला दसऱ्याच्या दिवशी हे तुम्हाला विसर्जन करायचं आहे. बघा, ज्या महिलांना काहीही करणे शक्य होत नाही त्यांनी ही सेवा आवर्जून करावी. याने घरामध्ये बघा काय होईल ते मी तुम्हाला सांगते. घरात जेव्हा तुम्ही लवंगा बघा, माता लक्ष्मीला, आई भवानीला भरपूर प्रिय आहेत, त्यामुळे कापूर बघा, कापरावरती जेव्हा तुम्ही त्या लवंगा जाळत असता तेव्हा कधी कधी एकदम तडतड तडतड असा आवाज येतो. त्यावेळेस प्रत्येक वेळेस नाही येत, कधी कधी तडतड आवाज येतो. तेव्हा असं म्हटलं जातं की आपल्या घरातली जी काही निगेटिव्हिटी आहे ती निगेटिव्हिटी दूर होते. बघा, असं कुठलंच घर नाही की बघा ज्या घरामध्ये आपण नेहमी चांगलंच बोलत असतो. कधी कधी आपल्याकडून वाईटसुद्धा निघून जातं आपल्या तोंडामधून. त्यामुळे आपल्या वास्तूमध्ये असं सांगितलं आहे की वास्तू बघा प्रत्येक एका सेकंदाला 36 वेळा तथास्तू बोलत असते. विचार करा, तो जर एका सेकंदाला 36 वेळा तथास्तू बोलतोय तर बघा आपल्या घरातून कितीतरी वेळा आपल्याकडून वाईट शब्द निघून जातात आणि त्याच्यामुळेच बरेचसे दोष आपल्या घराला लागत असतात. वास्तुदोष हा एक दोष जरी असला तरी बघा मानवाने आपण आपल्याच घरात बरेचसे दोष लावलेले असतात. मग ते घरात रडणं असो, भांडी आपटणं असो किंवा मग बऱ्याच बायकांना बघा हात वगैरे हातांची बोटं वगैरे मोडायची सवय असते, काही कारण असो अथवा नसो, यामुळे सुद्धा आपल्या घराला दोष लागू शकतो. बघा, ह्या 9 दिवसाच्या कालावधीमध्ये आपल्याला हे 9 दिवस अगदी चांगले घालवायचे आहेत. संसारिक माणूस आहोत आपण आणि आपल्या भरपूर अशा इच्छा आहेत. बघा, ज्या संतान प्राप्ती आहे, नोकरी आहे, मुलगा आहे, सगळं बघा मुलगा मुलग्यांचं लग्न जमू दे, ह्या सगळ्या सेवा मान्य आहेत बघा. तरीसुद्धा तुम्हाला या 9 दिवसाच्या कालावधीमध्ये जितक्या सेवा करायला जमणार आहेत तितक्या तुम्ही आई भगवतीसाठी निस्वार्थपणे ह्या ज्या सेवा आहेत ना त्या सेवा करा. बघा, बऱ्याच लोकांची अशी इच्छा अपेक्षांची लिस्टच असते आणि तुम्ही मनामध्ये ना एक संकल्पच करून ठेवा की चार चार गोष्टी मागू का, तर नाही. जेव्हा तुम्ही सेवा कराल ना तेव्हा कुठली तरी एकच गोष्ट जी असते ना ती आपण आईची सेवा एकदाच करत असतो आणि आईची सेवा करत असताना ह्या याच्यामध्ये एकच आपला जो मुख्य उद्देश असतो तोच आपल्याला आईला सांगायचा असतो. किंवा मला तू हे दे मी तुझी सेवा करतो असं बोलायचं नाही. कुळदेवीची बघा जी सेवा आहे ना ती आपल्याला निस्वार्थपणे नेहमीच करायची असते. कुठलाही स्वार्थभाव आपल्या मनामध्ये ठेवायची नसतो. बघा, रोजच आपल्याला बघा आपल्या हातून आपल्या कुळदेवीची सेवा घडत नाही, पण बघा या नवरात्रीच्या कालावधीमध्ये कुलदेवीची ही जी सेवा आहे ना ती आपल्याला जास्तीत जास्त करण्याचा तुम्ही प्रयत्न करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.